नमस्कार, माझे नाव तुषार मुकुंद मोरे. आज मला कास्ट व्हॅलिडिटी भेटली, त्यामुळे संजय मारुती कदम यांचे आम्ही आभार मानतो, कारण त्यांच्या संघर्षामुळे आज लाखो कोटी भटक्या मुक्त जाती जमाती या वंचित शोषित समाजाला आज जातीचे दाखले व कास्ट व्हॅलिडिटी भेटत आहे. त्यांच्या संघर्षामुळे आज लाखो कोटी लोक जातीचे दाखले आणि कास्ट व्हॅलिडिटी घेऊन आपले शिक्षण आणि जी आवश्यक सरकारी योजना आहे त्याचा लाभ त्यांना भेटत आहे. त्याबद्दल सर्व भटक्या मुक्त जाती जमाती यांच्याकडून मी यामधून आपण काहीतरी शिकावं की आपल्या समाजाला संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. आपल्या समाजाला संघर्ष करावाच लागेल, त्याशिवाय काहीच भेटत नाही. ही समाजाच्या लक्षात आलं पाहिजे आणि समाजाने सगळ्यांनी त्या संजय मारुती कदम यांना साथ दिली पाहिजे आणि संघर्ष केला पाहिजे, एवढेच माझी सर्व समाजाला विनंती आहे. आणि संजय मारुती कदम यांना साथ द्यावी आणि मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.
हे मुला भीम संदेश तुला, पण सेवक समाजाचा.
जय महाराष्ट्र. जय भीम.
हे मुला भीम संदेश तुला, पण सेवक समाजाचा. नको परक्यात जाऊन बनू, नको परक्यात जाऊन बनू, तू विरोधक समाजाचा. नको परक्यात जाऊन बनू, तू विरोधक समाजाचा.